हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा आनंदाचा, सुखाचा आणि समाधानाचा, त्याचबरोबर उत्साहाने भरलेला असा जाऊ देत आणि तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या सर्व काही पूर्ण होऊ देत अशी प्रार्थना करून लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर ॲक्च्युली आजचा व्हिडिओ मी सुरू केलेला आहे म्हणजे शूट करायला तर स्टॉलवरती, आणि स्टॉलवरती असं नाही तर आता मी निघालेली आहे स्टॉलवरून घरी आणि माझी चाललेली आहे आवरावर. तर हे बघा, माझी अशा प्रकारे ना स्टॉलवरून घरी जायच्या वेळेस नुसती गडबड असते, कारण ना अचानक थंडी वाढते संध्याकाळची, काय माहीत काय नाही, अचानकच थंडी वाढते आणि खूप थंड लागायला लागतं. आणि त्याचबरोबर मग संध्याकाळी ज्यावेळेस म्हणजे सगळं म्हणजे घरी जायचं असतं त्यावेळेस सगळं भराभरी करायची असते, त्यावेळेस तर खूप असं होतं की कधी एकदा उरकते आणि कधी एकदा घरी जाते.
हाय गाईज, तर चला बघा मी आलेली आहे घरी. तर आज मी डायरेक्टली शूट सुरुवात केलं स्टॉलवरती. <coughs> आताच आले मी घरी. आज खूप थंडी, म्हणजे एकदम. आता काय झालंय, स्टॉलच्या पाठीमागे तिथे ना शेत, ए आणि शांत बस. स्टॉलच्या पाठीमागे तिथे ना एक शेत म्हणजे त्यांनी करायला घेतले, त्याच्यामध्ये मका वगैरे पेरले आणि मग तिथे रोजचं पाणी देतात त्याला रानाला, त्याच्यामुळं मग खूप गार लागतं. आणि आज अगदीच गार लागत होतं, एकदम अशी थंड हवा, वारं सुटलं की तिथून एकदम थंड लागतं. चला आता मी आली आणि अनिश आणि आरू सगळेच घरी होते, कोण नव्हतं माझ्यासोबत. बघा कसे कपडे बिपडे आणून टाकले आणि बाकीचं सगळं पसारा ह्यांनी आवरलंय, बघा सगळं क्लीन वगैरे केले. फक्त आता हे अंथरुण वगैरे काढले झोपायला, पडदा काढून ठेवलाय तिकडे. बाकी किचन बिचन सगळं क्लिनिंग करून ठेवलेलं आहे. काय काय केले आपण बघूया. आता ते गेलेत हे करायला, स्टॉलचं म्हणजे आपलं मटेरियल आणायला, गाडा आणायला. तर हा लागलाय रडायला, पप्पाच्या पाठी लागली. बघा कसं पडदा वगैरे काढून ठेवला, एवढा कपडे वगैरे मी लावते तर पडदा लावून ठेवते. चला गप आणि पप्पा येतात लगेच. तर आताच मी आले, अजून मी चेंज पण नाही केलं, म्हणजे जर्किन वगैरे घातलं तर खूपच गार लागते. तर आम्ही आले आले आधी बसले थोडं, कारण असं गरम वाटेपर्यंत, कारण खूपच थंडी लागली मला, असं एकदम हे व्हायला लागलं, पोटात गोळा आल्यासारखं. कारण जास्त थंडी लागली की मग पहिले काय नाही वाटत, आता मला थंडी सहन होत नाही. जास्त थंडी लागायला लागली की असं पोटात एकदम गोळा आल्यागत होतं. तर चला आता बघूया काहीतरी ह्यांनी केलंय, थोडासा किचन तर घाण करून ठेवलंय पण तरी पण साफ करायचा प्रयत्न केलाय. तर बघूया, चला तुम्हाला पण बघा आम्ही जाताना किचन सगळं घासून वगैरे गेलेले, शेगडी वगैरे. हे बघा आता ह्यांनी काहीतरी तयार केले. आता मी इथलं ह्याच्यावरचं झाकण काढलं बघा कढईवरच. आता त्या कढईमध्ये काहीतरी तळलेलं दिसतंय, तर काय केलंय बघूया आपण. इथे ठेवलंय झाकून, तर तुम्हाला दाखवते फायनली मी. हे बघा इकडे केलेले आहेत हे fishfry आणि मच्छी आणली. आता इथे खाली सगळा सरफेस त्यांनी पुसून काढले, पण त्यांना एवढं क्लीन करायला जमलेलं नाही आहे. जस्ट आत्ताच झालेलं दिसतोय ह्यांचा कारभार. बघा, मस्तपैकी fish fry केलं आहे. तर चला, बघितलं तुम्ही कसा छान असं fish fry करून ठेवलं आहे. तर मला म्हटले होते ते मगाशी स्टॉलवरती की मी आणणार आहे म्हणून, तर बघू फ्राय करायचं आहे काय करायचं आहे. तर मी म्हटलं असंच म्हणत असतील, आणतात का नाही काय माहिती, पण ॲक्च्युली त्यांनी आणलं आहे आणि फ्राय वगैरे करून ठेवले. तर चला, आता मला पण ना मच्छी किंवा म्हणजे मासे हा प्रकार, त्याचं कालवण किंवा आपण म्हणतो ना रस्सा भाजी वगैरे, तर अशा प्रकारचा अजिबात आवडत नाही. तर मला असं त्याचा म्हणतो ना आपण कसा तरी असा वेगळा वास येतो बघा माशाचा असा, आम्ही आता हिवळण म्हणतो, तुम्ही काय म्हणता की तसा असा वेगळाच वास येतो, तो एक वास असतो त्याचा. तर तसा वास आला की मला आवडत नाही. आणि मला मोस्टली असं कालवण वगैरे आपण म्हणतो ना, तर कधीतरी खाते अगदीच, पण जास्त नाही. आणि त्यातला मासा पण खात नाही मग तसा, कारण असं मला एक दोनदा तर उलट्या पण झालेल्या प्रेग्नन्सीमध्ये. आणि जनरली पण मला जास्त ते माशाचं कालवण रस्सा वगैरे असा जास्त नाही आवडत. एखाद्या वेळी असं असेल तर खाते, जास्त नाही आवडत. पण फ्राय केलेली मच्छी किंवा मासा माझा खूप फेवरेट आहे. त्यातले त्यात बांगडा फ्राय खूप आवडतो मला पहिल्यापासून. कारण मी जो लग्नाच्या आधीपर्यंत म्हणजे लग्नाच्या आधी कधीच मी बांगडा सोडून कुठलीच मच्छी खाल्ली नव्हती, कोणताच मासा खाल्ला नव्हता. इकडे आल्यानंतर मग जरा वेगळे वेगळे प्रकार खाल्ले एक दोन, आणि खाते कधी कधी. पण तरीसुद्धा मला असं म्हणजे फ्राय केलेलेच आवडतात. आता त्यांना पण माझी सवय झाली, त्यांना पण आवडतात. मी एक दोन वेळा त्यांना दाखवलं होतं की कसं फ्राय करायचं, म्हणजे बांगडा फ्राय केला होता मी आणि त्यांना दाखवलेलं, तर त्यांना खूप आवडला होता की फ्राय केलेली मच्छी छान लागते असं त्यांना पण वाटलं, म्हणजे समजलं. आणि मग ते म्हटले की ठीक आहे, तेव्हापासून ते पण शिकले फ्राय करायला. आणि मग आता जेव्हा वाटेल त्यावेळेस आणतात आणि फ्राय करतात. हो. काय झाले बघा, सर्दी झाले, जाम झाले सर्दीनी, खोकला वगैरे, तरीसुद्धा ह्यांचं म्हणजे चालूच असतंय बाहेर फिरायचं. आणि काय स्टॉलवरती नसतात जास्त बरं का, की आठवड्यात घरीच असतात तरी पण त्याला. आणि आता जास्त असा तो हे झाला ना किरकिर करायला लागला की जास्त खोकल्याची उबळ येते आणि मग खोकतो. तर चला मी तुमच्याशी बोलते नंतर.
तर चला गाईज, फायनली अनिश झोपला होता आणि मग माझं चाललेलं आहे इथं. बघा आम्ही म्हणजे जेवण वगैरे केलं आणि ॲक्च्युली त्यांनी आणलेलं म्हणजे बांगडाच आणला होता आणि बांगडा मस्तपैकी फ्राय वगैरे केलेला, एकदम मस्त असा क्रंची आणि खूप छान झालेले, टेस्ट एकदम ऑसम, एकदम भारी झालेला. जसं म्हणजे मला जी टेस्ट आवडते ना ती एकदम छान झालेलं. तर इथे करत होती आरू शूट. ॲक्च्युली मी ट्रायपॉड लावायचा म्हणत होते पण जागाच नव्हती, सगळीकडे कोणी ना कोणीकडे तिकडे आडवं झालं होतं आणि आता धक्का लागून पडायची भीती, त्यामुळं मग कारण मोबाईल मी खूप जपते अलीकडे, त्यामुळं मग मी काही ट्रायपॉड लावला नाही. आरूला नाही म्हणत होती तरी पण तसंच म्हटलं थोडंसं शूट कर, तर मग तिने शूट केलं. तर जेवण वगैरे झालं, सगळे जिकडच्या तिकडे झाले. मग मी चाललेलं आहे माझं सगळं आवरावर करायचं उचलून वगैरे. तर अशा प्रकारे होता आजचा दिवस. छान असा छोटा शॉर्ट अँड स्वीट व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी घेऊन आले. तर मस्तपैकी मिस्टरांच्या हातचा बांगडा फ्राय आज खाल्ला आणि खूप दिवसातून, तर खूप भारी वाटलं. मध्ये एकदा आणलं होतं त्यांनी, पण बांगडा नव्हता भेटला त्यावेळेस. तर आता बांगडा आणला होता, खूप छान असं झालेला. तर तुमच्या घरी तुमचे मिस्टर काय असं करतात का ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. ॲक्च्युली भांडणं लावल्याचा उद्देश अजिबात नाही आहे, पण कधी कधी वाटतं ना, आणि आता त्यांना आवडतं त्यामुळे ते करतात. तर असं कुणी असेल हौशी तर करत असेल तर मला ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर चला, माझं स्टॉलचं पण सगळं मटेरियल ठेवून झालेलं आहे, जसं की मी तुम्हाला आता दाखवलं आणि सगळं आवरलं. आणि पाठीमागं बघताय तुम्ही, लाईट बीट सगळ्या ऑफ केल्यात, हॉलमध्ये सगळं झोपलेत. आता माझं चाललेलं आहे आणि मी किचनचं पण सगळं आवरून घेतलं आहे आणि आता मी पण झोपणार आहे. तर भेटूया लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन ब्लॉगसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. आता मला पण झोप आलेली आहे, मी पण झोपते. सर्वांना गुड नाईट. मग व्हिडिओ जर आवडला असेल तर लगेच लाईक करून टाका आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटसुद्धा करा. बाय बाय, भेटू लवकर.